नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिक्रमण या विषयावर बोलणार आहोत. जो जो कोणी मिळकतीचा मालक असेल, मग ती मिळकत बिनशेती असो अगर शेती असो, त्या मिळकतीमध्ये अतिक्रम होण्याचा संभव फार असतो किंवा अतिक्रमण हा प्रत्येकालाच अनुभव आलेला असतो. सर्वसाधारणपणे दोन प्रकारचे अतिक्रमण आपल्याला आढळून येतात. एक अतिक्रमण असं असतं की आपला जो लगतचा कब्जेदार असतो किंवा आपला ॲडजेसंट लँड होल्डर असतो तो आपल्या जमिनीमध्ये अतिक्रमण करत असतो. आणि दुसऱ्या प्रकारचं जे अतिक्रमण आहे त्यासाठी तुमच्या संपूर्ण मिळकतीवर त्यांना अतिक्रमण केलेलं असतं आणि अशा वेळेस मात्र तुम्हाला ते अतिक्रमण काढण्यासाठी दिवाणी कोर्टामध्ये जावं लागतं. दिवाणी कोर्टामध्ये तुम्ही स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या कलम पाच आणि सहा अंतर्गत सहा महिन्याच्या आत तुमचा कब्जा गेल्यापासून दावा दाखल करू शकता आणि तुम्ही तुमचा कब्जा पूर्ववत मिळवू शकता. दुसरा एक पर्याय दिवाणी न्यायालयामध्ये असा आहे की तुमचा कब्जा एखाद्याने बेकायदेशीररित्या घेतला किंवा तुमच्या मिळकतीवर बेकायदेशीररित्या कब्जा केला तर तो कब्जा झाल्यापासून बारा वर्षाच्या आत तुम्ही तो कब्जा मागू शकता. आता मुदतीचा कायदा आहे, त्याचं जे आर्टिकल सत्तावीस आहे आणि त्याचं उपकलम पासष्ट आहे, त्याच्यामध्ये या कालमर्यादा नमूद केलेल्या आहेत. दुसऱ्या प्रकारचं जे अतिक्रमण आहे आणि ते आहे लगतच्या कब्जेदाराकडून झालेलं अतिक्रमण आणि हे अतिशय वादाचा किंवा कळीचा मुद्दा असतो. आता आपला जो गट नंबर असतो तो गट नंबर किंवा सर्वे नंबर असतो किंवा आपल्या मिळकतीचा कोणताही नंबर असतो, त्याला चतुष्सीमा असतात. त्याच्या पूर्व बाजू, पश्चिम बाजू, दक्षिण आणि उत्तर चारही बाजूला लगतचे कब्जेदार असतात आणि कोणीतरी एक लगतचा कब्जेदार आपल्याकडे अतिक्रमण करतो आणि ते अतिक्रमण निश्चित करण्यासाठी किंवा ते अतिक्रमण थांबविण्यासाठी आपल्याला दिवाणी न्यायालयाचा किंवा महसूल न्यायालयाचा आधार घ्यावा लागतो. आता जर तुमच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण झालेलं आहे, हा आपण दुसऱ्या भागामध्ये बोलतोय, लगतचा जर कब्जेदार तुमच्याकडे अतिक्रमण करत असेल तर तुम्हाला एक पर्याय असतो, ते म्हणजे अधीक्षक भूमी अभिलेख. अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात तुम्ही हद्द कायम मोजणीचा अर्ज करावायचा असतो. आता तो अर्ज कसा करायचा, त्या अर्जाची मर्यादा काय, त्या अर्जाची मोजणीची फी किती, हा स्वतंत्र भाग आहे, त्याच्यावर आपण स्वतंत्र एक व्हिडिओ बनवू. परंतु हद्द कायम मोजणी केल्यानंतर नेहमी लक्षात ठेवा, त्या मिळकतीच्या हद्द कायम होतात. आता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम हा एकोणावीसशे सहासष्ट साली आला आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणावीसशे साठ साली झाली. एकोणावीसशे सहासष्ट साली महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम आल्यानंतर अंतर्गत जमिनीचे नकाशे आणि रेकॉर्ड तयार करण्यासाठी भूमी अधीक्षक कार्यालयाची स्थापना केलेली आहे. आता जर तुम्हाला अतिक्रमण झालेलं आहे असं वाटत असेल तर तुम्ही पहिल्यांदा काय केलं पाहिजे, तर तुम्ही पहिल्यांदा तुमच्या मिळकतीच्या हद्द कायम केलेल्या पाहिजे आणि त्या हद्द कायम करण्यासाठी तुम्ही मेहरबान भूमी अधीक्षक सो यांच्याकडे जमीन मोजणीसाठी हद्द कायम करण्यासाठी अर्ज केला पाहिजे. अर्ज केल्यानंतर त्या अर्जासोबत तुम्ही तुमचं संपूर्ण मिळकतीचं वर्णन, मिळकतीचे नकाशे, लगतचे कब्जेदार, लगतच्या कब्जेदारांचे पत्ते, लगतचे कब्जेदारांचे सातबारा उतारे असं सर्व दाखल करावं लागतं. तो अर्जाचा एक छापी फॉर्म आहे आणि त्यामध्ये काय तुम्हाला कोणते दस्त दाखल करावे लागेल आणि कोणती माहिती द्यावी लागेल हे सर्व प्रकारे लिहिलेलं असतं. आता हद्द कायम मोजणी केल्यानंतर प्रत्यक्ष जागेवर आल्यानंतर नीट लक्षात घ्या, प्रत्यक्ष जागेवर आल्यानंतर मोजणी होऊन तुमच्या हद्दी कायम होईल आणि अतिक्रमण काढलं जाईल. हा अतिशय सोपा आणि साधा मार्ग पर्याय उपलब्ध आहे. आणि बहुतेक ह्या ज्या मोजणी किंवा हद्द कायम मोजणी कशासाठी केली जाते, तर बांधासाठी केली जाते, बांधावरील झाडांसाठी केली जाते, विहिरीसाठी केली जाते. अगदीच आता पाईपलाईन आल्यापासून नाही तर पूर्वी पाट सारण होते त्याच्यासाठी केली जाते. थोडक्यात आपली हद्द निश्चित करून घेतल्यानंतर त्या हद्द कायम केल्यानंतर हे वादच राहणार नाही. हा झाला ही ही झाली कायदेशीर पद्धत. परंतु व्यवहारात आपण काय बघतो, जर आपल्याला बांध एखाद्यानं फोडला किंवा थोडाफार धक्का लागला, एक हद्दीचा दगड कोणीतरी ठरवलेला असतो, तो ठरवले असतो आणि त्याला धक्का लागले की लोक लगेच मारामारी करतात. म्हणजे त्याचे दोन एकत्र येणार, त्याचे दोन एकत्र येणार, लगेच मारामारी करणार आणि मारामारी केल्यानंतर ते प्रकरण पोलीस स्टेशनला जाणार. प्रकरण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ते पोलीसवाले सांगणार की हा तुमचा जमिनीचा वाद आहे, हद्दीचा वाद आहे, हा दिवाणी स्वरूपाचा वाद आहे, तुम्ही दिवाणी कोर्टाचा मनाई हुकूम आणा, मग आम्ही कारवाई करू. खरं तर त्यांची काहीही चूक नसते, कारण तुमच्या हद्दीच निश्चित झालेले नसतात. एक जण सांगतो की माझी हद्द चार फूट यांना अतिक्रमण केलेलं आहे आणि तो म्हणतो माझी हद्द कायम आहे. या जर तुम्ही हद्दीचा वाद कायम घालत बसले किंवा हद्दीचा वाद करत बसले तर तुमच्या तुमच्या दोघांमध्ये मारामारी करून भांडण करून कधीही तो वाद मिटणार नाही. त्याच्यासाठी मोजणी हाच एक पर्याय आहे आणि तो मोजणी जर दोघांच्या संमतीने केली तर हद्द कायम होईल आणि पुन्हा असे वाद उपस्थित राहणार नाही. बघा, एखादी जमीन पडत पडीत असते आणि पडीत असलेल्या जमिनीला शेजारचा जो वहिती करणारा असतो तो दर सीझनला, दर नांगरणीला एक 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 नांगरणीचा तास काढत राहतो, म्हणजे दोन दोन चार चार फूट सरकत असतो. असे पाच पंचवीस वर्ष गेल्यानंतर तोच त्या जमिनीमध्ये जवळजवळ पाच दहा पंधरा फूट मध्ये गेलेला असतो आणि तिथे एक बांध तयार झालेला असतो. तुम्ही मरून जाता, तुम्ही निघून जाता, पण तुमच्या मुलाला काय वाटतं, हद्दीचा बांध हाच आहे. मग तो नवीन माणूस येतो, तो मोजणी करतो. मोजणी केल्यानंतर पुन्हा त्या तुमच्या मुलामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद उपस्थित होतात. अतिक्रमणावरून एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही अतिक्रमणाला सुरुवात केली ते अतिक्रमण नाही, तुमची जी पुढची पिढी आहे त्यांच्यात भांडण सुरू करून देणार आहे. अनेकदा असं दिसून आलेलं आहे का या अतिक्रमणाच्या भांडणामध्ये भांडता भांडता अतिक्रमित क्षेत्राची ज्या जमिनीसाठी भांडत होतो ती जमीनच विकून टाकली ती, म्हणजे एक तर जमीन गेली किंवा एकमेकाच्या वादामध्ये अशी वेळ आली का एकमेकाला इतकी मारहाण झाली का त्यात एखादा जीव निघून गेला. बघा, पेपरला आपण रोज वा वाचतो का हद्दीच्या बांधावरून भांडणं झाली आणि एकाचा एक मृत्यू झाला. मला सांगा, अतिक्रमण जमीन या जागेवरच राहणार आहे. हे अतिक्रमण मरण होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. हद्द कायम मोजणी करा आणि दोघांच्या दरम्यान हद्दी कायम करा. जर तुम्ही हद्दी कायम केल्या आणि हद्दी कायम ठेवल्या तर तुमचं भांडण याही पिढीत होणार नाही, पुढच्याही पिढीत होणार नाही. त्या जमिनीपासून किंवा त्या मिळकतीपासून खऱ्या अर्थानं तुम्हाला स्वतः आनंद मिळेल, तुम्ही आनंद उपभोगाल आणि पुढच्या पिढीला ती चांगली म्हणून द्याल. माझं मत एकच आहे, अतिक्रमण हे मरण ठरण्याच्या अगोदरच हद्द कायम करून हद्दी निश्चित केल्या तर तुमच्या दरम्यान वाद कधीच राहणार नाही आणि शेजाऱ्याचा तुमचा वाद होणार नाही. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि हो, ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.